श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. तर मी सविता तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे kalpataru daily vlogs. तर आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर माझ्या मागच्या व्हिडिओना तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. जे जे केसांच्या रिलेटेड व्हिडिओ आहेत ना, तर ते मी स्वतः पूर्वी ट्राय करत होते आणि त्याचा मला खूप सारा अनुभव आलेला आहे, म्हणून मी असे व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करत आहे आणि तुम्हाला त्याचा नक्की फरक पडेल. तर आजकाल aloe vera म्हणजे कोणाला माहीत नसेल, सर्वांना माहीत आहे aloe vera म्हणजे काय आहे, पण त्याचे फायदे तुम्हाला माहीत आहेत का? aloe vera च्या वापराने तुमचे केस आहेत ना, तर ते लांब तर होणारच, त्याचबरोबर तुमचे केस जाड होण्यास मदत होते, सिल्की शायनी होण्यास मदत होते. तर तुम्ही असंच aloe vera चं पान असतं ना, तर ते जेल असंच लावू नका केसांवरती, रफ करू नका. तर त्याच्यामध्ये आणखीन कोणकोणते आपण घटक ॲड करू शकतो आणि आपल्या केसांच्या दुप्पट वाढीसाठी ते ट्राय करू शकतो. तर या रेमेडीमध्ये मी तसंच काही सांगितलं आहे की तुम्ही कोणता घटक घातल्यामुळे तुमचे केस आणखीन दुप्पट वाढू शकतात, तर पुढं मी व्हिडिओमध्ये सांगेनच. तर अशा पद्धतीचं मी aloe vera घेतलेला आहे बघा. त्याच्या ज्या कडा आहेत ना दोन्ही बाजूच्या, त्या मी सर्वात आधी काढून घेतले. aloe vera चं हे पान मी पाण्यामध्ये डीप करून ठेवलं होतं, कारण त्याच्यामधला जो येल्लो पार्ट होता ना, तो आपण aloe vera काढल्यानंतर बाहेर येतो, तर तो आपल्याला वापरायचा नाही आहे इथं. आणि कोवळी असतात बघा aloe vera ची जी पानं असतात ना, तर ती आपण जरा आपण घ्यायची नाही, जरा आपण तोडायची नाही. ती aloe vera ची कोवळी पानं असतात ना, तर त्याच्याने साईड इफेक्ट होऊ शकतात. तर येलो पार्ट असतो तर तो पाण्यासोबत थोडा थोडं असं वाहून जातो, तर तो घ्यायचा नाही. थोड्या वेळासाठी तुम्ही पाण्यात डीप करून ठेवला तर तो त्याच्यातला येलो भाग असतो ना, तर तो नाहीसा होतो. आणि त्याच्यानंतर कट करताना ते समोरचा भाग असतो ना, तर थोडा कट करून टाकायचा आणि नंतरच aloe vera वापरात घ्यायचं. aloe vera हे बहुगुणी आणि आपल्या सौंदर्यात भर टाकणार aloe vera. आता हे aloe vera मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं होतं, त्याच्यावरती डस्ट वगैरे माती वगैरे लागलेली असते, तर आपल्याला ते चांगल्या प्रकारे स्वच्छ असं धुवून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी कसं कट करत आहे ना, तशा पद्धतीने तो तुम्ही कट करा चांगल्या पद्धतीने तुम्हाला. आता ही aloe vera ची पानं तुमच्या लेंथ वाईज, तुमच्या केसांची जेवढी लेंथ आहे, लांबी आहे, तर तेवढं बघून तुम्ही aloe vera कट करून घ्या आणि अशा पद्धतीने कट करून ठेवा. आणि त्याच्यानंतर पुढं काय करायचं मी व्हिडिओमध्ये सर्व काही सांगणार आहे. आणखीन एक घटक याच्यामध्ये आपण ॲड केला पाहिजे आणि तो घटक केव्हा ॲड करायचा असतो तर ते सुद्धा मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठं स्किप करू नका, कारण काही टिप्स मी तुम्हाला सांगेन तर त्या तुमच्या लक्षात राहणार नाही. तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितला तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, त्याच्यानंतरच तुम्हाला समजेल. मला इथं 2 लागली होती aloe vera ची पानं. आता आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. याच्यामध्ये aloe vera आपण जे कट करून ठेवलं होतं ना, तर त्याच्यामध्ये टाकायचं आणि हे बारीक करून घ्यायचं. एक 15 सेकंद किंवा 20 सेकंदापर्यंत बारीक करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर याचा कलर मी तुम्हाला दाखवते किती छान आलेला आहे कलर सुद्धा. आणि पेस्ट आपली आहे ना, तर ती बारीक बनलेली आहे.
खूप छान रिझल्ट आहे या होम रेमेडीचा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी तुम्हाला पेस्ट दाखवते माझी किती बारीक मी बनवलेली आहे आणि त्याचा कलर सुद्धा तुम्ही बघून घ्या. पद्धतीची ही पेस्ट बनते. याचा कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे. आणि जी पेस्ट आहे ना तर त्या पेस्टमध्ये आपण आणखीन एक घटक ॲड करणार आहोत, तर तो पुढं बघा मी दाखवते. याच्यासाठी लागणार आहेत आपल्याला कोकोनट ऑइल. तर कोकोनट ऑइल तुमच्या सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असेल, तर माझ्या कोणत्याही व्हिडिओमध्ये बघा तुम्ही कोकोनट ऑइलचा मी वापर जास्त प्रमाणात करते, कारण वर्षानुवर्ष आपण कोकोनट ऑइल आहे ना तर ते वापरत आलेलो असतो आणि त्याचा खूप जणांना फरक पडलेला आहे आणि त्याचे कोणतेच तुम्हाला साईड इफेक्ट भेटणार नाहीत किंवा काही जणांचे केस गळतात, तर या कोकोनट ऑइलमुळे ना तुमचे केस सुद्धा गळणार नाहीत. कारण आपण वेगवेगळे महागडे प्रोडक्ट वापरतो, ऑइल्स वापरतो, त्याने त्यांचे केस सुद्धा गळतात बघा. तर कोकोनट ऑइल असं ऑइल आहे ना तर ते आपण वर्षानुवर्ष वापरत आलेलो असतो आणि त्याचा कोणताच साईड इफेक्ट नाही. म्हणून मला कोकोनट ऑइल आहे ना तर त्याच्यासोबत जे होम रेमेडीज असतात किंवा काही ऑइल वगैरे बनवायचं असतं तर मी कोकोनट ऑइलच्याच मदतीने सर्व काही माझ्या होम रेमेडीज असतात ना, ऑइल्स असतात ना, तर त्या बनवत असते. आता ही पेस्ट आहे ना तर ती मी बाउलमध्ये घेऊन दाखवली आहे तुम्हाला किती आणि केवढी पेस्ट आपली बनलेली आहे आणि तुमच्या केसांच्या लेंथ वाईज तुम्हाला किती लागेल. तर ही पेस्ट आपण लावून घेणार नाही आहोत, तर याचं काय करणार आहोत तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर ही पेस्ट आहे ना तर त्याचं मी ऑइल तयार करणार आहे. खूप छान असं सुंदर असं ऑइल, याचा कलर पण तुम्ही बघू शकता नंतर ऑइल बनवून झाल्यानंतर किती छान आलेला आहे आणि स्मेल तरी खूप छान, वास तरी खूप याचा छानच येतो. तर इथं कोकोनट ऑइल मी घेतलेलं आहे, अगदी थोडंच मी तुम्हाला बनवून दाखवते. हे ऑइल आहे ना तर ते ऑलरेडी माझ्याकडे होतं, मग मी व्हिडिओ बनवायचं म्हणून मी ही थोडंसंच बनवते. ही रेमेडी आहे ना तर ती ऑइलची. तर पेस्ट पूर्णपणे या ऑइलमध्ये असं टाकायचं आणि अगदी म्हणजे अगदी बारीक गॅस करून ठेवायचं, पूर्णपणे बारीक गॅस करून ठेवायचं, नाही तर आपलं तेल असतं ना आणि याच्यामधलं जे aloe vera ची पेस्ट आहे ना तर ती जळून जाईल आणि त्याचा आपल्याला नंतर काहीच उपयोग होणार नाही. त्यासाठी थोडंसं गरम झाल्यानंतर ही पेस्ट असते ना तर त्या ऑइलमध्ये टाकायची असते आणि अगदी बारीक गॅस करून ठेवून नंतर ते हलवत राहायचं, कारण पूर्णपणे आपल्या त्याच्यामध्ये जेल असतं ना तर ते पूर्णपणे तेलामध्ये उतरलं गेलं पाहिजे. त्यासाठी असं फिरवून घ्यायचं थोडं थोडं असं करून, म्हणजे थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला टाइम लागेल कारण आपण गॅस आहे ना तर ते बारीक करून ठेवलेलं आहे. जे aloe vera आहे ना तर ते आपल्या चेहऱ्यासाठी जेवढं फायदेशीर आहे ना तेवढंच आपल्या केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. याचे 100% रिझल्ट आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण याला यूज करू शकतो. कोणत्याच हेअर ट्रीटमेंट शिवाय तुमचे केस आहेत ना तर ते खूप लांब होतील, दाट होतील, खूप स्मूथ आणि सिल्की होण्यास मदत होते. आता आपल्याला डबल ग्रोथ पाहिजे असेल तर याच्यामध्ये मी आणखीन एक घटक ॲड केलेला आहे, तर तो म्हणजे मी तुम्हाला सांगते कोणता. तर याच्यामध्ये मी आलं असतं ना तर त्याचा वापर केलेला आहे. याच्याने खूप फास्ट हेअर ग्रोथ होते. तर आलं असतं ना तर ते आपलं स्कॅल्पचं जे ब्लड सर्क्युलेशन होतं तर ते चांगल्या प्रकारे होतं आणि आपले केस आहे ना तर ते वाढण्यासाठी मदत होते. म्हणून मी याच्यामध्ये आल्याचा वापर केलेला आहे आणि त्याचा सुद्धा तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. मी केसांच्या दुप्पट वाढीसाठी इथं आल्याचा वापर केलेला आहे, कारण त्याने खूप जास्त केस वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर केस आहेत ना तर ते जाड होण्यास सुद्धा मदत होते. अशा वेगवेगळ्या होम रेमेडीज असतात बघा, त्याच्यात की आलं वापरलेलं असतं तर त्या तशाच जर वापरलो आपण, मी इथं तेलामध्ये वापर केलेला आहे तेल बनवण्यासाठी. तर काही रेमेडीज असतात ना तर त्या आल्याचा रस वापरतात बघा. तर तेव्हा आपण जेव्हा वापर करतो ना तर तो जर जास्त स्कॅल्पवरती रफ करून आहे ना तर ते आल्याचा रस लावायचा नाही, कारण त्याने खूप जळजळ होईल. त्यासाठी हलक्यावरती आपल्याला मसाज करायची असते. तर मी इथं aloe vera आणि आल्याचा वापर करून तेल हे मस्त बनवलेलं आहे बघा. आता हे गाळ आहे ना तर तो खाली गेलेला आहे आणि तेल आपलं कसं वरती दिसत आहे बघा. तर असं जेव्हा तुम्हाला दिसेल ना तर तेव्हा आपण गॅस बंद करायचं असतं आणि आपली जी रेमेडी आहे ना होम रेमेडी ही तेलाची, तर ती आता तयार झालेली आहे आणि मी हे थंड करायला ठेवलेलं होतं. आणि थंड झाल्यानंतर मी एका बाउलमध्ये घेऊन तुम्हाला दाखवते की आपलं तेल आहे ना तर ते कसं बनलेलं आहे. त्याचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तर पूर्णपणे आहे ना तर ते जेल त्या तेलामध्ये उतरलेलं आहे. त्याचा अर्क तुम्ही बघू शकता किती राहिलेला आहे. आणि इथं मी थोडंसं चमच्याच्या सहाय्यानं गाळणीवरती प्रेस देऊन तेल आहे ना तर ते पूर्णपणे काढून घेणार आहे, कारण हे थोडंसं गरम आहे बघा. गरम असतानाच मी ओतलेलं आहे, कारण त्याच्यामधलं पूर्णपणे तेल आहे ना तर ते आपल्याला मिळणार आहे. आणि ते चमच्याच्या सहाय्याने त्याला प्रेस करून घ्या आणि ते पूर्णपणे तेल आहे ना तर ते काढून घ्या. आणखीन घटक एक मी त्याच्यामध्ये ऍड करणार आहे, तर तो कोणता घटक आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे तर व्हिडिओमध्ये. तर याच्यामध्ये मी घालणार आहे काळी मिरी असते ना तर ती घालणार आहे. तर त्याने सुद्धा आपल्या केसामध्ये छान फरक पडतो, त्याने केस आहेत ना तर ते वाढण्यास सुद्धा मदत होते. आणि किंवा केसांच्या मुळांना स्कॅल्पवरती काही इन्फेक्शन वगैरे झालेलं असेल किंवा खाज पडत असेल तर ते सुद्धा नाहीसं होते या मिरीच्या वापरामुळे. तर मिरी आहे ना तर मी कशा पद्धतीने त्याच्यामध्ये ऍड करते बघा. तर आता आपलं तेल आहे ना थोडंसं थंड झालेलं आहे आणि मी आता हे छोटीशी माझ्याकडे काचेची बरणी आहे त्याच्यामध्ये मी ओतून देते आणि काळी मिरी आहे ना तर त्याच्यामध्ये टाकते बघा. इथं कशा पद्धतीने मी टाकते. आणि जेव्हा आपण हे तेल आहे ना तर ते वापरणार आहोत तर कशा पद्धतीने वापरायचं, तर जेव्हा आपल्याला तेल लावायचं असतं तर एका भांड्यामध्ये पाणी असतं ना तर ते ओतायचं आणि थोडंसं गरम करत ठेवायचं पाणी. आणि त्याच्यामध्ये ही काचेची बरणी आहे ना माझ्याकडे आहे ती, किंवा एखाद्या बाउलमध्ये काचेच्या बाउलमध्ये घेऊ शकता तुम्ही, किंवा तुमच्याकडे कोणतं बाउल आहे ना तर ते प्लास्टिकचं असू नये बाउल आहे ना तर ते त्याच्यामध्ये भांड्यामध्ये तसंच ठेवून द्यायचं.
आणि जी काळी मिरी आहे ना तर त्याच्यानंतर ती मिरी थोडी थोडी गरम व्हायला लागली, थोडी स्टीम लागली त्याला, तर त्याचा अर्क जो असतो ना तर तो थोडा थोडा करून या तेलामध्ये उतरेल आणि आपलं तेल आहे ना ते आणखीनच मजबूत होतं. खूप सारे घटक आहेत ना तर त्याच्यामध्ये एकत्र होऊन आपल्या केसांना आहेत ना ते खूप फायदे देतं. तर मी कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये ओतते तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीनं जे तेल आहे ना तर ते तुम्ही गरम करू शकता. डायरेक्टली तुम्ही असं गरम करत ठेवू नका, कारण त्याने केलं आहे ना तर ते आपलं जळून जाईल. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही जर केला तर तुमच्या ऑइलला काही सुद्धा होणार नाही. मी अशा पद्धतीने आहे ना तर ते तेल लावण्यापूर्वी गरम करत ठेवते आणि नंतरच माझ्या केसांना रूटला अप्लाय करून घेते. थोडंसं गरम झालेलं आहे आणि आतलं आपलं तेल सुद्धा असं कोमट गरम झालेलं असतं आणि तसंच आपलं आपण स्कॅल्पवरती लावलो आणि थोड्या वेळासाठी आपण मसाज करून द्यायचे. खूप छान रिझल्ट भेटतो याचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.